Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
अल्पवयीन मुलावर लैंगिक अत्याचार प्रकरणी दोषीला 20 वर्षांचा सश्रम कारावास, 20 हजारांचा दंड. अल्पवयीन मुलावर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी पोपट धोंडीराम जगताप, वय 40, राहणार सिद्धार्थनगर, कबनूर, सध्या बिंदू चौक, सबजेल याला जिल्हा व सत्र न्यायालयाने दोषी ठरवले. न्यायाधीश एम. आर. नेर्लेकर यांनी विविध कलमांखाली एकूण 20 वर्षांचा सश्रम कारावास आणि 20,000 रुपये दंड अशी शिक्षा सुनावली. दंड न भरल्यास 32 दिवस सश्रम कारावासाची शिक्षाही ठोठावण्यात आली आहे. ही घटना 20 सप्टेंबर 2020 रोजी घडली. पोपट जगताप हा परिसरातील एका खानावळीत जात असताना त्याने पीडित मुलाला शौचास जाण्याचे कारण सांगून सार्वजनिक शौचालयात नेले आणि तेथे मुलाचे तोंड दाबून अनैसर्गिक कृत्य करत लैंगिक अत्याचार केला. याप्रकरणी पीडित मुलाच्या आजीने शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. पोलिसांनी आरोपीविरुद्ध दोषारोपपत्र दाखल केले. या खटल्यात सरकारी पक्षातर्फे एकूण आठ साक्षीदार तपासण्यात आले. यामध्ये पीडित मुलाची साक्ष अत्यंत महत्त्वपूर्ण ठरली. सरकारी वकील ॲडव्होकेट एन. एच. मोहिते पाटील यांनी प्रभावी युक्तिवाद मांडून आरोपीच्या दोषारोपावर शिक्कामोर्तब केले. न्यायालयाने भारतीय दंड संहिता कलम 377 अन्वये 5 वर्षे सश्रम कारावास व 5,000 रुपये दंड, बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा POCSO Act, 2012 अंतर्गत कलम 4 नुसार 20 वर्षे सश्रम कारावास व 10,000 रुपये दंड, कलम 8 नुसार 3 वर्षे सश्रम कारावास व 3,000 रुपये दंड आणि कलम 12 नुसार 2 वर्षे सश्रम कारावास व 2,000 रुपये दंड अशी शिक्षा ठोठावली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.